आपण पाहत आहात R B live news. Vadgaon Kade येथे शिवजन्मोत्सव उत्साहात संपन्न. पाचोरा तालुक्यातील वडगाव कडे येथे सुवर्णाक्षरांनी लिहावा असा दिवस म्हणजे एकोणावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीची स्थापना करण्यात आली. मूर्ती स्थापना निमित्त मूर्तीचा गावकऱ्यांच्या हस्ते महाअभिषेक करण्यात आला आणि यावेळेस जिल्हा परिषद सदस्य मधुभाऊ काटे तसेच गावातील इतर जोडपे तसेच सर्व ग्रामस्थांच्या हस्ते महाराजांच्या मूर्तीचा दूध, दही आणि पंचामृतानं महाअभिषेक करण्यात आला. मूर्तीची भव्य स्वरूपात सकाळी नऊ वाजता शिवस्मारक वडगावकडे येथे स्थापना करण्यात आली आणि सायंकाळी महाराजांची भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. आणि यावेळी गावातील सर्व माता भगिनी, पुरुष, तरुण मंडळी, शालेय विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. वाद्याच्या गजरात पावल्या घेत अतिशय उत्साहामध्ये ही मिरवणूक संपूर्ण गावांमध्ये काढण्यात आली. भगवे झेंडे, भगव्या टोप्या, गुलाबाची उधळण, लेझिम घेत महिलांनी कलश, तुळस घेऊन आनंद उत्सव साजरा केला. यावेळेस गावातील पोलीस पाटील, तंटामुक्ती अध्यक्ष, माजी सरपंच अतुल पाटील, सुनील पाटील, भाजपा आध्यात्मिक आघाडी तालुका अध्यक्ष संदीप पाटील, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. अतिशय उत्साहपूर्ण वातावरणामध्ये छत्रपती शिवाजी महाराज जन्मोत्सव साजरा करण्यात आला.